नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शैला जाधव. तुम्ही मला कमेंटमध्ये विचारताय तुमचं नाव काय ताई, तर माझं नाव आहे शैला जाधव. जे चॅनलचं नाव आहे तेच माझं नाव आहे. आणि तुम्ही खूप सारे कमेंट करताय छान छान आणि भारी वाटतंय. तर म्हटलं चला आज कमेंटवरच व्हिडिओ बनवा आणि पहिलाच व्हिडिओ असणार आहे कमेंटवर. बरं, चॅनलला पण बरेच दिवस झाले आता चालू करून चॅनल आपला पहिलाच व्हिडिओ असणार आहे चॅनलवर कमेंटचा. तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत आहेत की ताई तुम्ही कोठून आहात प्रॉपर. माझं लग्नाला वीस वर्ष झाली. आज मी इथूनच आहे, कराड कोल्हापूर या ठिकाणीच राहते मी आणि आमचं स्वतःचं घर आहे इथं. स्व आम्हाला शेती पण होती, पण ज्यावेळेला बहात्तरचा दुष्काळ पडला त्यावेळेला माझे सासू सासरे मराठवाड्यात तुळजापूर या ठिकाणाहून इकडं आले पोटा पाण्यासाठी आणि मग बरीच वर्षे राहिले, इथं स्थायिक झाले, स्वतःचं घर घेतलं इथं, स्वतःचं घर घेतलं आणि शेती पण घेतली होती आणि मग इथंच स्थायिक झालो आम्ही. त्यामुळं आम्ही इथलंच आहे आता आणि इथलंच आहे. मराठवाड्यात आमचं गाव आहे, तिकडं माझं माहेर पण मराठवाड्यातच आहे आणि जाणं येणं माझं सारखं रा चालू राहतं मग तिकडं माहेरला. आता या दोन वर्षात तर व्हिडिओमध्ये पाहत असाल तुम्ही, सारखं माझं तुळजापूरला जाणं येणं राहते, कारण आता मुलं मोठी झाली ती माझी माझी मुलं दोन्ही पण हॉस्टेलला आहे ती आणि मग त्याच्यामुळं त्यांचं काम पण बाहेर चालू असतं, तिकडं मशीन पण तुळजापूरलाच चालू आहे आता ह्या दोन वर्षात सारखं. त्यामुळं मग मी माझं पण जाणं येणं राहतं तिकडं आणि तिकडं मग माहेरातच जाणं येणं. आमचं स्वतःचं घर वगैरे काही नाही तिथं गावाकडं, त्यामुळं आम्ही इकडचंच आहे. आणि दुसरी कमेंट येते की ताई तुम्ही काय करता. मी एक गृहिणी आहे आणि माझे मिस्टर स्वतःचा व्यवसाय आहे त्यांचा, ते ऑपरेटर असल्यामुळं मग त्यांचं बाहेरच काम सारखं असतं. मग त्यामुळं सगळं घरातलं बघणं, दोन्ही मुलांच्या जबाबदाऱ्या, त्यांचं शिक्षण, त्यांच्या शाळेत जाणं येणं सगळं मग मलाच बघायला लागायचं. आणि मग त्यातून उरलेल्या वेळामध्ये मग मी शिलाई काम करायचे. मग असं माझं आयुष्य चालतं रोजचं रोजचं रोज. मग कपडे शिवणे, घरातली कामं करणे, मुलांचा अभ्यास याच्यामध्ये गेलं. आणि आता गेल्या वर्षी दीदीला पण हॉस्टेलला टाकले आणि संकेतला पण, संकेत तर अगोदर दोन तीन वर्ष झालं हॉस्टेलला आहे. आणि जे सी बी असल्यामुळं स्वतः ऑपरेट करतात मशीन, जे सी बी स्वतःचं आहे त्यामुळं मग ते पण स्वतः ऑपरेट करतात. आणि जास्त जर कामाचा लोड असला तर मग ड्रायव्हर लावला जातो, असं असतं त्यांचं काम. आणि किती मुलं आहेत? मला दोन मुलं आहेत आणि पण माझी मुलं मोठी झाली ती आता जरा. आणि जी छोटी छोटी बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये ती माझी भावाची मुलं आहे, ती मुली त्या छोट्या छोट्या भावाची लेकरं आहे ती ती. आणि अजून अजून एक कमेंट येते की ताई तुम्हाला शेती किती आहे.
तुम्हाला शेती आहे का आणि किती आहे अशी कमेंट येते. हो आहे आम्हाला शेती, जी की आत्ताच आम्ही खरेदी केली आहे, काही काही महिन्यापूर्वी खरेदी खरेदी केली आहे. जिथं आम्ही वेळामाशाचा सण साजरा केला ते व्हिडिओ मी अपलोड केला आपल्या चॅनलवर, ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी नक्की पहा. तीच आम्ही शेती खरेदी केलेली आहे आणि पूर्ण अशी माळरान जमीन आहे ती आणि पडक आणि सगळं दगडगोटच आहे ते त्या वावरात. झाडं झुडपं काढली ती. मशीनचा व्हिडिओ पण मी टाकला आहे, ज्या वेळेला मशीन चालू होती त्या रानात घेतलं त्यावेळेला मशीननं पण काम केलं दोन तीन दिवस आणि केलं दोन तीन दिवस का दोन तीन दिवस तरी चांगलंच काम केलं मशीननं तिथं. तरी पण रान अजून तरी काय करण्याच्या मापाचं नाही ती, कारण भरपूर अशी दगडच आहे ती त्या रानात. किती वर्षाचं पडक रान, माळ रान आहे नुसतं ती पडक आहे ना तिथं पाण्याची सोय आहे ना लाईटीची सोय आहे ना, असा म्हणून घेतले सातबारा नावावर. आणि बऱ्याच जणांचं ऐकलं होतं की तुम्हाला शेती नाही, शेती नाही, असं नाही तसं नाही. होते आम्हाला शेती पण विकून टाकली ती, काय कारणामुळं विकून टाकली. आणि मग बरीच वर्ष झालं नव्हतं आम्हाला शेत, पण आता घेतली आम्ही स्वतः आणि स्वतःच्या कष्ट करून कमाईतनं घेतली आहे. आयुष्यभराची कमाई लावून शेती घेतली आम्ही आणि आहे आता स्वतःच्या नावावर सातबारा. सध्या तुम्हाला नाही, त्यांची थोडीफार तोंड बंद झाली ती. बाहेरचं कशाला कोण काय बोलते, आपल्यातलीच बोलते ती, बाहेरचं कोणी काही बोलत नाही, पण जवळचीच बोल जवळचीच बोलते ती. नव्हतं तरी पण असं बोलायचे, म्हणजे असं बरंच वाटत नाही माणसाला, आपल्या आजूबाजूच्याच माणसांना आपलं बरं वाटत नसतंय बघा. ही माझा तर स्वतःचा अनुभव आहे, आपल्या जवळच्याच माणसांना आपलं बरं वाटत नाही. त्याच्यामुळे जास्त काही लक्ष द्यायचं नाही, फक्त करणे, करत राहणे, करत राहणे आणि स्वार्थी माणसापासून होता होईल तेवढे चार हात लांब राहणे, असं मला तरी वाटते. माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं मग मी जास्त नाहीच बाहेर बाहेर जास्त नाहीच. कुठं गेलं तर आम्ही दोघंच जातो. कुठं गेलं कुठं जाणं येणं असलं तरी मग आमचं दोघांचंच जाणं येणं राहतं आणि आम्ही आमच्या आमच्याच दुनियेत मग मस्त मग्न राहतो. कारण त्यांचं काम चालू असतं दिवसभर मशीनचं, इकडं तिकडं कामाला जायला लागतं. आणि मग माझं आता आता एक मुलं फक्त, आत्ता मुलं नाही ते जवळ, नाही तर मग माझं दिवसभर मुलांचं करण्यात आणि मग उरलेल्या वेळामध्ये कपडे शिवण्यातच जायचा. आत्ता काय आम्ही दोघंच आहे आणि घरातलं करायचं आणि आपलं घरातलं आवरलं का शिलाईचं काम चालू करायचं. आत्ताच बघा मी दोन तीन ब्लाऊज कट केले, पण तुमच्या बऱ्याच अशा कमेंट येत आहेत की ताई तुम्ही कुठून आहात, अशा बऱ्याच अशा कमेंट येत आहेत छान छान. आज आपला कमेंटवरच व्हिडिओ बनवावा. प्रॉपर इथलीच आहे, पण आम्ही आता शेती जी घेतली आहे नवीन ती तिकडे घेतली आहे, मराठवाड्यातच घेतली आहे आम्ही शेती.
बघूया आता काय होईल, जाणं होईल, करणं होईल का नाही सांगता येत नाही. शेती पूर्ण पडक आहे आणि त्याला पैसा तर लागतं, पण प आत्ताच आयुष्यभराची कमाई सगळी त्याला लावली. सगळी नाटकं करता येतात पण पैशाची नाटकं कुणालाही करता येत नाहीत. त्यामुळे पैसा असल्याशिवाय शेती करणं शक्य नाही. आणि जे शेती करतात त्यांना माहिती आहे शेतीला किती पैसा लागतो. आणि मग आम्ही घेतलेली तर पूर्ण अशी पडक शेती आहे. बघूया. आणि त्यात मुलांची शिक्षणं चालू आहे ती, आणि दोन्ही मुलं हॉस्टेलला आहेत आणि त्यांचं क्लासचा खर्च, हॉस्टेलचा खर्च, कॉलेजचा खर्च एक लागते का, आणि एवढी महागाई आहे. आणि मग इन्कम सोर्स काय दुसरा नाही आमचा, फक्त मशीनवरच सगळं घर चालतं. आणि माझं तर किती येणार आहे येऊन येऊन शिलाईचं, वर्षात तर ह्यासारखं मी गावाकडंच आहे, मग माझं शिलाईचं पण काम बंद आहे, मग काय होणार आहे. आणि फक्त एक एकट्याच्या कमाईवर काही होऊ शकत नाही. मग जेमतेम खर्च रोजचं भागायला लागले ते, दुसरा इन्कम कुठलाही नाही आणि खर्च भरपूर प्रमाणात वाढला आहे. आणि मुलांचं चालू असतं रोजच्या रोज, आज हे आज ते. आज फोन आला म्हटलं फोन आला म्हटलं का अंगावर काटा येते की आज कोण काय मागते, असं असं होतं आहे कधी कधी तरी. आणि त्यात पहिल्यासारखी मशीनला कामं पण राहिलेली नाही ती. पहिलं भरपूर कामं असायची, पहिलं काय वाटत नव्हतं, पण आता कामं पण कामाचं प्रमाण पण भरपूर कमी झालं आहे. आणि जास्त मशनी झाल्या त्यामुळं धंदा पण कमी झाला आहे आणि एका धंद्यावर भागणं शक्य नाही.
की तुम्हाला किती मुलं आहेत? मला दोन मुलं आहेत. व्हिडिओमध्ये पाहता ती माझ्या भावाच्या मुलं आणि मुली आहेत, लहान लहान लेकरं आहे ती भावाची. आणि जी फुललेला मळा बघताय ते माझ्या आईवडिलांनी फुलवलेला मळा आहे. आणि शेती करतात माझे आईवडील, खूप कष्ट करतात, खूप कष्ट करावं लागतं शेतीत. त्यावेळेला रानात पीक चांगलं येते आणि पैसा पण त्याच प्रमाणात घालावा लागतो आहे. पैसा पाहिजे फक्त शेतीला. शेती करणं खूप अवघड आहे आणि मग सगळं वेळच्या वेळेला केलं पाहिजे. खातं खुरपणं सगळं वेळच्या वेळेला करलं पा केलं पाहिजे. आणि हे असं आहे बघा आमचं मग. चला तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा.